श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा या विद्यालयाचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के. देवळा प्रतिनिधी. देवळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील देवळा एज्युकेशन सोसायटी संचलित श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा या विद्यालयाचा एस एस सी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के एवढा लागला असून विद्यालयात प्रथम येणारे पाच विद्यार्थी खालीलप्रमाणे आहेत. विद्यालयातील प्रथम पाच विद्यार्थी: पाटील अनुज जयवंत चौऱ्याण्णव पूर्णांक साठ टक्के, अहिरे यश माधव चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, शेवाळे दर्शन शशिकांत त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, आहेर तनिष्क दिलीप त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, देवरे उमेश राकेश त्र्याण्णव टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे देवळा एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आदरणीय प्राचार्य डॉक्टर श्री हितेंद्र आहेर बापूसाहेब, सचिव डॉक्टर सौ मालती आहेर, प्रशासकीय अधिकारी बापू रौंदळ, विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय पगार, पर्यवेक्षका सौ मनीषा आहेर तसेच शांताराम पवार, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी अभिनंदन व कौतुक केले व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. स्टार लक्ष मराठी न्यूज परिवारातर्फे उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.